चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्यामधील तृतीय दिवसाचा आज असणारा दिवस आणि या दिवशी आज आपण परीक्षित राजाचा असणारं कथा आणि नारदजीची असणारी जी पूर्वचरित्र आहे ते श्रवण करणार आहोत. काल जी आपण कथा श्रवण केली ती म्हणजे नारदजी असणारे व्यासांशी नारदजी सुतांना असणारे बोलत आहेत आणि सूत नारदजींना असणारे उपदेश करत आहेत, त्यांना काही प्रश्न विचारत आहेत. आणि ज्यावेळेस सूत नारदजींना विचारतात की नारदजी, तुम्ही असणारे त्रिलोकामध्ये असणारा प्रवास करत असता, त्रिलोक्यामध्ये असणारी तुमची जी कीर्ती आहे ती संपूर्ण ठिकाणी असणारी प्रसिद्ध आहे. कारण ब्रह्मदेवाने ज्यावेळेस पृथ्वी उत्पन्न करण्याची असणारी सुरुवात केली त्यावेळेस सगळ्यात आधी तुम्ही असणारे त्यांचे पुत्र आहात आणि त्यांनी तुमची उत्पत्ती केली. म्हणजेच एक मन, ज्ञानेंद्रिये, 10 ज्ञानेंद्रिये आणि 5 असणारे प्राण याच्यापासून असणारी उत्पन्न झालं, तुमची उत्पत्ती झाली. म्हणून माझी एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जे मानसपुत्र म्हणले जातात, नक्की तुम्ही कोण आहात आणि जी तुमची पूर्वकथा आहे म्हणजे तुम्ही अगोदरच्या जन्मी कोण होता, तुमची काय कथा आहे ही मला श्रवण करवा. मग नारदजींनी बोलण्याकरता सुरुवात केली की गुरुवर्य, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने आणि मानाने मोठे आहात, परंतु मी तुमच्या प्रश्नाचा असणारा आदर करतो आणि मी माझी कथा सांगण्याकरता सुरुवात करतो. नारदजींनी सांगितलं, मी पूर्वजन्मी एका दासीचा असणारा पुत्र होतो आणि दासीचा पुत्र असल्यामुळे फारशी असणारी गरिबी असायची आणि माझी आई जे राजे लोक आहेत किंवा मोठ्या घराण्यातले जे व्यक्ती आहेत त्यांच्या घरी कामासाठी असायची आणि मी एक लहान होतो आणि लहान असताना माझे वडील नव्हते. मला फक्त माझ्या आईचा आधार होता आणि माझ्या आईला माझा आधार होता आणि आईने प्रेमाच्या बंधनामध्ये मला बांधून ठेवल्यामुळे मला कधी दुसरा विचार करण्याची संधी भेटली नाही. आणि मग एके वेळी पावसाळ्यामध्ये म्हणजे चातुर्मास असेल किंवा श्रावण महिन्यामध्ये आमच्या गावामध्ये साधू महात्मे येत असायचे आणि ते साधू महात्मे ज्यावेळेस आले त्यावेळेस आईंनी सांगितलं, तू एक काम कर, तू असणाऱ्या साधू महाराजांना असणारी यांची सेवा कर, यांना काही कमी जास्त असेल तर ते बघ. असं सांगितल्याच्या नंतर नारदजी त्यांना असणारा भोजन द्यायचे, त्यांची सेवा करायचे. आणि असं काही दिवसानंतर चालत राहिल्याच्या नंतर आपण जसं म्हणतो आपण कुठं राहतो याच्यावर आपली ओळख होते, तसं नारद असणारे लहान होते. साधू कोण असतात, संत कोण असतात याचं त्यांना बिलकुलही ज्ञान नव्हतं. आणि मग काही दिवस असं चालत राहिल्याच्या नंतर काम उरकल्याच्या नंतर नारदजी त्या साधूंजवळ फक्त बसायचे आणि ते काय कार्य करतायत हे पाहायचे. मग त्यांनी पाहिलं, त्यांनी निरीक्षण करायचं की सकाळी उठल्यापासून ते काय करतात, कशा पद्धतीने स्नान करतात, ध्यानाला कसे बसतात, कुठला मंत्र म्हणला जातो, यांना कुठल्याही प्रकारचं बंधन नसतं, हे फक्त भगवंताचंच नामस्मरण करतात. माझी आई आहे, माझे वडील आहेत, माझी पत्नी आहे, माझी मुलं आहेत, असा कुठलाही मोह धरत नाहीत. आणि नारदजीला हे आवडलं. असं भरपूर दिवसापर्यंत चालत असताना एके दिवशी नारदजी त्या साधूंना विनंती केली आणि त्यांच्या विनंती केली आणि त्यांना विचारून त्यांचं असणारं जे मिष्टान्न आहे ते अन्न खाल्लं. आणि नारदजी ज्यावेळेस हे सुतांना असणारे सांगतायत, मी त्यांचं मिष्टान्न खाल्ल्यामुळे माझं जे काही पाप होतं ते पाप असणारं कमी झालं आणि पाप कमी झाल्याच्यामुळे माझं अज्ञान दूर झालं. आणि ज्यावेळेस मला हे कळलं की या सगळ्या गोष्टी मोह आहेत, आपण ज्या संसारात राहतो कधी ना कधी इथून असणार आपल्याला सोडून जायचं आहे. म्हणून नारदजी ज्यावेळेस साधू गेल्याच्या नंतर आईकडे गेले आणि जाण्याची वेळ आली आणि साधूंनी मग आज्ञा घेतली आणि नारदजीच्या डोक्यावरती हात ठेवला की बाळा, आम्ही ज्या दिवसापर्यंत इथं आलोय आणि जाजेपर्यंत मी पाहतो की तुझ्यामध्ये काहीतरी नवीन गोष्ट पाहायला मला भेटली, ती म्हणजे ही की तू इतका लहान आहेस वयाने तरी देखील आमची सेवा केलीस आणि माझा आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी आहे. आणि मग नारदजीला ओढ लागली की मला संसारात पडायचं नाहीये, मला ह्याच्यातून बाहेर पडायचंय आणि मला देखील साधू महात्म्यांसारखं वनामध्ये राहायचंय, मला देखील भगवंताची भक्ती करायची आहे. पण आईची वेडी माया असते, आईने समजून सांगितलं, बाळा ते साधू आहेत, वयाने मोठे आहेत आणि तू अजून लहान आहेस, तुला काय खरं काही खोटं हे समजत नाही, तुला अजून ज्ञान नाही आणि मला फक्त तूच आहेस, आपल्याला वडील नाहीयेत आणि तू असणारा एकटाच आहेस, त्यामुळे तू ज्यावेळेस मी वृद्ध होईल, ज्यावेळेस मला उठता येणार नाही, त्यावेळेस फक्त तूच माझी सेवा करण्याकरता आहेस आणि तू मला सोडून जाऊ नको.
नारदजी थांबले, त्यांनी हट्ट कमी केला आणि एक दिवशी आई गायीची धार करण्याकरता बाहेर गेली आणि बाहेर गेल्याच्या नंतर गायीची धार काढून घरी येत असताना अंधारामध्ये त्यांना काही दिसलं नाही आणि सापावरती असणारा पाय पडला आणि सापावरती पाय पडल्याच्या नंतर त्या सापाने असणारं नारदजींच्या आईला असणारा दंश केला आणि नारदजीच्या आईचा असणारा प्राण त्या ठिकाणी गेला. ज्यावेळेस नारदजींना कळालं की आपली आई आपल्याला सोडून गेली, त्यावेळेस ते दुःखात होते आणि आई अडवत असायची दरवेळेस की माझ्यासाठी फक्त तूच आहेस आणि मला सोडून जाऊ नको, म्हणून नारदजी दरवेळेस असणारे थांबायचे. पण आता आई नाही, आता त्यांचं या जगात कुणीच नव्हतं, म्हणून त्यांनी असणारी उत्तर दिशा असणारी धरली आणि उत्तर दिशेने असणारे चालत राहिले. एक वन भेटलं आणि ते वन इतकं झाडाने असणारं भरलेलं होतं, ऊन होतं, म्हणून चालत चालत असणारे नारदजी दमले आणि एक असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली असणारे बसले आणि झाडाच्या खाली बसल्याच्या नंतर तान्हे व्याकुळ झालेले होते. मग नदीवरती गेले, पाणी पिलं आणि जरा ते शांत झाले आणि परत असणारे त्या झाडाच्या खाली ध्यान लावून बसले. त्यांनी आठवलं की ते जे साधू आहेत ते कशा प्रकारे बोलायचे, भगवंताची स्तुती कशी करायचे. हात जोडले, मांडी घातली आणि डोळे झाकून मन स्थिर केलं आणि भगवंताच्या असणाऱ्या मूर्तीचं वर्णन मनातल्या मनात असणारे त्यांनी सुरुवात केली. भगवंत असणाऱ्याचं नामस्मरण त्यांनी मुखामध्ये आणण्याकरता सुरुवात केली आणि ध्यानामध्ये बसले. असं कितीतरी वर्षा कितीतरी दिवसापर्यंत चाललं. नारदजी उठले नाहीत, एका जागेवरती बसून राहिले. त्यांनी असा निश्चय केला होता की जोपर्यंत भगवंत मला रस्ता दाखवत नाहीत, जोपर्यंत भगवंत मला साक्षात दर्शन देत नाही, तोपर्यंत मी इथून उठणार नाही. आणि हात जोडून त्यांनी स्मरण करण्याकरता सुरुवात केली. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, असे कितीतरी दिवस निघून गेले आणि साक्षात असणारे विष्णू भगवंत त्यांच्या असणाऱ्या डोक्यामध्ये आले आणि त्यांच्या समोर उपस्थित राहिल्याच्या नंतर भगवंतांनी सांगितलं, नारद डोळे उघड, मी आलोय आणि मी प्रसन्न झालोय आहे, तुला काय पाहिजे माग. तर मग नारदजीला आनंद झाला की भगवंत मला प्रसन्न झालेत आणि मग त्यांनी हात जोडले, नमस्कार केला आणि भगवंताला सांगितलं, देवा मला धनाची सोन्याची काही अभिलाषा नाही, मला काहीच नको, फक्त आयुष्यभर जोपर्यंत माझ्या प्राणामध्ये प्राण आहे तोपर्यंत असणारी मी तुझी सेवा करावी, तुझं नामस्मरण करावं, याच्या व्यतिरिक्त मला काही नको. आणि मग नारदजींनी असं असणारं वरदान मागितल्याच्या नंतर भगवंतांनी सांगितलं, मी तुला वरदान देतो, जोपर्यंत तू असणार या जगामध्ये आहे, जोपर्यंत तुझ्या श्वासामध्ये श्वास आहे, तोपर्यंत तू फक्त आणि फक्त माझंच नावाचा असणारा जप करशील. आणि एवढंच नाही, ज्यावेळेस तू तुझा असणारा प्राण त्याग करू इच्छितोस त्यावेळेस तुला मी माझ्या चरणाजवळ असणारी जागा देईल. आणि मग नारदजीने असणारा नमस्कार केला आणि भगवंत असणारे निघून गेले. आणि मग यानंतर नारदजीने हे संपूर्ण असणारा वृत्तांत पूर्वकथा ज्यावेळेस सुतांना सांगितली आणि सुतांना सांगितल्याच्या नंतर ज्यावेळेस सूत मुनी नारदजीला म्हणतात की नारदजी, तुमच्यामध्ये एक नवीन गोष्ट अशी आहे, तुम्ही ज्या ठिकाणी जाता काही बोलण्याच्या अगोदर तुम्ही नारायण नारायण म्हणता, तर नारायण शब्दाचा अर्थ काय आणि तुम्ही कशासाठी म्हणता? तर नारदजीने भागवतामध्ये असणार खूप सुंदर प्रकारे भगवंताचं वर्णन केलं की ज्या भगवंतापासून आपण निर्माण झालो, ज्याच्यासाठी आपण असणाऱ्या प्राणाचा असणारा स्वीकार केला आणि त्याच भगवंताचे असणारे वारंवार जर आभार मानायचे असतील की हा तुम्ही असणारा मला जन्म दिला आणि त्यांच्या असणारे उपकार जर मानायचे असतील तर एकमेव पर्याय आहे म्हणजे ते असणार त्यांचं नामस्मरण. मग नामस्मरण करत असताना दिवस पाहायचा नाही किंवा रात्र पाहायची नाही, जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये भगवंताचं नाव घ्यावंसं वाटेल त्यावेळेस तुम्ही नाव घेऊ शकता आणि नामस्मरण करू शकता. आणि कधीही आपण जर मालिकेमध्ये पाहिलं असेल किंवा ग्रंथामध्ये जर पाहिलं तर नारदजींच्या तोंडामध्ये फक्त एकच नाव असायचं, सारखं मुखामध्ये नारायण नारायण सारखं ना ते असणारे
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण,
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण,
नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण,
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण,
नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण.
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 नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. बालकृष्ण भगवान की जय. महामुनी शुकाचार्य महाराज की जय. जय जय श्री राधे श्याम. आणि ज्यावेळेस सुताने असणारी पुढं बोलण्याकरता सुरुवात केली की काल आपण कथा श्रवण अशी केली होती की भगवंताचे जे 22 अवतार आहेत त्या अवतारापैकी एक श्रीकृष्ण भगवंताचा अवतार आहे. आणि ही कथा त्या वेळीची आहे ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत पांडवाच्या असणाऱ्या बाजूनी होते आणि जे कौरव आहेत ते असणारे महाभारतामध्ये असणारी ही कथा आहे. आणि परीक्षित राजा हा कोणाचा पुत्र आहे आणि त्याचा असणारा जन्म हा कशा प्रकारे झाला हे आज आपण कथा श्रवण करणार आहोत. ज्यावेळेस कौरव आणि पांडव यांचं असणारं युद्ध सुरू होतं त्यावेळेस अश्वत्थामा यांनी असणारी ठरवलं की द्रौपदीचे म्हणजे पांडवांना मारण्याकरता तो खरं तसं षडयंत्र होतं, परंतु झालं असं ज्या युद्ध ज्या ठिकाणी सुरू होती रात्रीच्या वेळेला असणारी द्रौपदीचे जे 5 मुलं आहेत म्हणजे अर्जुनाचा असणारा एक मुलगा, युधिष्ठिराचा असणारा एक मुलगा, अशा असणारे 5 मुलं, हे 5 मुलं ज्यावेळेस शयन कक्षामध्ये होते या एका ठिकाणी असणारे ते 5 जण झोपले होते. आणि ज्यावेळेस अश्वत्थामा त्यांना मारण्याकरता आला आणि त्याला असं वाटलं हे जे 5 जण आहेत हे पांडव आहेत आणि पांडव आहेत असं समजल्याच्या नंतर त्यांनी आपली असणारी तलवार काढली आणि दुर्योधनाला हे 5 असणारे जी 5 जणांना जी आत्महत्या म्हणजे मारणार आहे, ज्यांची हत्या करणार आहे, ही असणारी बातमी ज्यावेळेस मी दुर्योधनाला देईल तो काही ना काही मला माझी स्तुती करेल, मला काहीतरी पद देईल, या असणाऱ्या अभिलाषेने, या असणाऱ्या इच्छेने त्यांनी असणारी त्यांची हत्या केली. त्यांचे असणारे जे गळे आहेत ते तलवारीने कापून टाकले आणि तो निघून गेला.
कारण की त्याला माहीत होतं, जर मी तर युद्ध करण्याकरता जर थांबलो तर अर्जुन येईल, भीम येईल आणि माझा असणारा प्राण घेतील, मला इथं थांबून जमणार नाही. म्हणून त्यांनी रात्रमध्ये असणारा आला, शांततेमध्ये त्यांची हत्या केली आणि निघून गेला. परंतु झालं असं की ज्यावेळेस द्रौपदी काही वेळाच्या नंतर कक्षामध्ये आली आणि मुलं झोपलेत काही पाहण्यासाठी आल्याच्या नंतर द्रौपदीने पाहिलं की माझे असणारे पाचही मुलं मृत्युमुखी पडलेले आहेत आणि पाचही मुलं मृत्युमुखी पडले आहेत हे समजल्याच्या नंतर ती ओरडा करण्याकरता सुरुवात केली.